गोंदिया शहरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांसाठी ही बातमी महत्वाची आहे कारण तुमच्यावर ठेवली जाणार आहे कॅमेऱ्याची नजर वाहतुकीचे नियम मोडल्यास थेट तुमच्या वाहनावर ऑटोमॅटिक होणार आहे आज गोंदिया पोलीस अधीक्षक गौरव भामरे यांच्या हस्ते या नियंत्रण कक्षाचे उद्घाटन करण्यात आले गोंदिया शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिकांचे ये जा होत आहे त्यामुळे वाहतुकीची प्रचंड गर्दी अपघात चोरी आणि नियम मोडण्याचे प्रकार वारंवार घडत असतात या घटनांवर आळा घालण्यासाठी गोंदिया वाहतूक शाखेमार्फत शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही व एनपीअर कॅमेरे बसवले गेले आहेत या आधुनिक कॅमेऱ्याच्या मदतीने वाहन चोरी अपघात तसेच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर वचक ठेवता येणार आहे नियम मोडणारे चालक थेट या कॅमेऱ्यात कैद होतील आणि त्यांच्या वाहनावर ऑटोमॅटिक दंड पावती पोहोचविली जाईल गोंदिया सुरू करण्यात आलेली ही आधुनिक प्रणाली येत्या काळात वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे त्यामुळे वाहन चालकांनी नियम मोडण्याऐवजी वाहतूक नियमाचे पालन करून शिस्तबद्ध वाहन चालक होण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे न्यूज एक्सप्रेस साठी भरत घासले यांची बातमी आज आपण या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेराद्वारे ई प्र ई चलान प्रणालीद्वारे वाहतूक मोडणाऱ्या नागरिकांना दंड करण्याची प्रणाली गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब तसेच गोंदिया जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रणाली गोंदिया जिल्ह्यात प्रथमच आणलेली आहे या प्रणालीद्वारे सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इस्मानवर ॲटोमॅटिक चालन होणार आहे त्यामुळे नक्कीच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इस्मानवर वचक बसणार आहे सध्या आपण आंबेडकर चौक या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरा बसवलेला आहे त्याद्वारे पुलावरती विरुद्ध दिशेने जाणाऱ्या नागरिकांना वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या नागरिकांना ॲटोमॅटिक दंड होणार आहे आणि त्यामुळे वा वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इसवांवर नक्कीच आळा बसणार आहे या प्रकारचे जवळजवळ सोळा सोळा सोड़, कॅमेरे आपण संपूर्ण शहरात बसवणार आहे आणि यापुढचे अजून ॲटोमॅटिक सिस्टीम असलेले कॅमेरे आपण संपूर्ण शहरात बसवणार आहे गोंदिया जिल्हा पोलीस दलातील वाहतूक शाखा आहे आज आपण सी सी टी व्ही कमांड अँड कंट्रोल सेंटरचे उद्घाटन केलं आहे त्याच्यामध्ये शहरातील विविध भागात जे सी सी टी व्ही कॅमेरा लागलेले आहेत त्यांना एकाच ठिकाणी त्यांना मॉनिटर करण्याची सुविधा इथे उपलब्ध करण्यात आलेली आहे त्याबरोबरच पहिल्यांदाच गोंदिया जिल्ह्यामध्ये आपण ऑटोमॅटिक नंबर प्लेट रीडिंग कॅमेरा लावलेला आहे ज्याच्याद्वारे ऑटोमॅटिक जे व्हेकल्स ट्रॅफिक रूल्स ब्रीच करत असतात त्यांना आपण ऑटोमॅटिक फाईल इथून ऑफिसमध्ये बसून करू शकणार आहोत सदा एक कॅमेरा आपण आंबेडकर चौकातील ब्रिज येथे तिथे लावलेला आहे जास्तीत जास्त व्हायलेशन्सच्या तक्रारी तिथं प्राप्त होत असतात विशेष करून रॉन्ग सँडने जे करतात तर त्यांना मॉनिटर करण्यासाठी आणि त्यांना फाईन करण्यासाठी आपण हा पहिला कॅमेरा तिथे सुरू केला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तसेच अजून पंधरा कॅमेरे एकूण सोळा आपण ते नंबर प्लेट रीडिंगचे कॅमेरे इन्स्टॉल करणार आहोत त्याचबरोबर बुलेट कॅमेरा पी टी झेड कॅमेरा अशा वेगवेगळ्या प्रकारचे कॅमेरे इन्स्टॉल करून आपण शहरातील सी सी टी वी मॉनिटरिंग आणि ट्रॅफिक रेग्युलेशन अधिकाधिक टेक्नोसावी करण्यावर भर देणार आहोत आणि त्याची सुरुवात आज इथून आपण आज केलेली आहे तर याचा शहराच्या कायदा सुव्यवस्थेला क्राईमला आणि ट्रॅफिक रेग्युलेशनला नक्कीच फायदा होणार आहे